गाईस, चला आता आम्ही चाललो आत्या संच्याकडं आणि एक मित्राचे चालल्या. सो चला निघू.
गाईस, बघा कसा आत्याकडे जाताना असा सगळा डोंगरदरी दिसते, छान असा नजारा दिसतो रस्त्यान. मोगरादेवीचा मंदिर पण लागते. चला.
गाईस, चला आता आपण आत्यांच्या इथं पोचलो. रस्त्यान जाम ट्रॅफिक आहे. ट्रॅफिकचं सध्या काय चालू आहे, सगळे इथं ट्रॅफिक आहे. रस्त्यांचा काही घेतलाच नाही, जाऊ दे सोडा. आपण पोचलो इथं आता.
गाईस, बघा आपले आत्यांचे घरचा गणपती, लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे.
Ganpatibappa Morya, Mangalmurti Morya.
हे निलजे गावचे भजन सम्राट जयदास खंडाले. ही आमचे ताईची मैत्रीण. यांची आता भजनाची तयारी चालू आहे. गणपतीत 10 दिवस रोज यांच्याकडे भजन होतो. पाहूया आपण थोडक्यात.
गाईज, चला आता आत्याच्याकडे जाऊन आलो, त्यांचा भजन चालू आहे. आम्ही जेवण बिवून निघलो. आपल्याला आता जायचं आहे मित्राच्याकडं. चला.
आता आपण आलो मित्राच्या घरी.
कालच सांग का कसं आहे, वर्ष पण जाम झालेत ना.
ध्रुवराज भोईर यांच्या घरचा गणपती.
नाही नाही, ते कसं माहिती आहे का, जरा कोणाला मोठा माणसाचा दबाव आला ना, तर मग ते ओपन नाही करत असं.
त्यांना.
हा, त्यांना मी.